What if जर मी तुम्हाला सांगितलं की हा जो मेकअप लुक आहे तुम्ही फक्त एका प्रोडक्टनी केलाय, तुम्हाला विश्वास बसेल? सो हाय, हॅलो, नमस्कार, मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण असं एक प्रोडक्टचा रिव्ह्यू करणार आहे आणि प्लीज हे कोणतंही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, जो माझा ऑनेस्ट रिव्ह्यू आहे मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते प्रोडक्ट आहे एकदम व्हायरल झालेलं, हे रेनेचं 3 in 1 compact concealer आणि फाउंडेशन. सो मी हा जो मेकअप लुक आज क्रिएट केलेला आहे हा एकदम डेली वेअरसाठी वगैरे एकदम बेस्ट आहे आणि तो मी फक्त ह्या एका प्रोडक्टनेच केलेला आहे. हे ओपन करून मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय आहे ते. सो मी मागवलेला शेड आहे नोइक्स म्हणून आहे. पॅकेजिंग तर लक्झरियस आहेच. हे असं काहीसं प्रोडक्ट दिसतंय. ओपन केलं तर पहिल्या कंपार्टमेंटमध्ये आपल्याला जे आपलं कुशन फाउंडेशन किंवा जे concealer कॉम्पॅक्ट आहे तो प्रोडक्ट आहे आणि त्याच्यानंतर खालच्या कंपार्टमेंटमध्ये आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचा स्पंज भेटतोय. आता या प्रोडक्टचा फॉर्म्युला म्हणाल तर मी तुम्हाला दाखवते, एकदम स्मूथ आहे, चेक करू शकताय, एकदम स्मूथ आपल्या स्किनवरती तो ग्लाइड होतोय. सो मला तर हे प्रोडक्ट छान वाटलंय.
सो इथं मी माझी स्किन प्रेप करून घेतली आहे. आधी मी मॉइश्चरायझर आणि प्रायमर लावून व्यवस्थित ते मर्ज करून घेतले माझ्या स्किनमध्ये. आणि इथं तुम्ही बघू शकताय माझ्या स्किनमध्ये थोडेसे पिंपलचे डाग वगैरे आहेत. सो बघूया हे प्रोडक्ट कितीपर्यंत त्यांना हाईड करतंय ते. ट्रस्ट मी, याचा फॉर्म्युला एकदम भारी आहे, एकदम स्मूथ आपल्या स्किनवरती तो व्यवस्थित मर्ज होतोय. आता हा शेड माझ्या स्किनसाठी थोडासा ग्रे होतोय, पण ठीक आहे, तुम्ही तुमचा शेड निवडताना व्यवस्थित चूज करा. शेड थोडासा 19-20 असेल तरी पण काम मात्र छान करतो. आणि इथं तुम्ही बघू शकता मी आधी कलर करेक्टिंग वगैरे काही करून घेतलेलं नाहीये, डायरेक्ट हे प्रोडक्ट मी अप्लाय करतेय आणि बऱ्यापैकी सगळं पिगमेंटेशन वगैरे यांनी हाईड केलेलं आहे. आणि अप्लाय केल्यानंतर ही स्किनवरती अजिबात हेवी वगैरे फील होत नाहीये, एकदम लाईट वेट ह्याचा फील आहे. फक्त हे प्रोडक्ट अप्लाय करायच्या आधी तुम्ही तुमची स्किन प्रेप व्यवस्थित करून घ्या.
सो
जर तुम्ही ऑफिससाठी किंवा डेलीसाठी जर एखादं फाउंडेशन शोधत असाल तर हे एकदम बेस्ट आहे.
आणि ह्या फाउंडेशन बद्दल सांगायचं तर हा एकदम हाय कव्हरेज पण नाहीये, पण छान कव्हरेज देतोय आपल्या स्किनला. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला याच्यावरती कॉम्पॅक्ट वगैरे लावायची काही गरज लागणार नाही, पण जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला हे लावल्यानंतर थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे किंवा एखादी लूज पावडरने तुमचा बेस सेट करावा लागणार आहे. सो अपकमिंग वेडिंग सीझनसाठी जर तुम्ही एखादं चांगलं कॉम्पॅक्ट किंवा चांगलं फाउंडेशन सर्च करत असाल तर हे एकदम छान आहे, बजेट फ्रेंडली आहे. तसं तर हे मला 650च्या अराउंड भेटलेलं आहे. सो तुम्ही नक्कीच हे ट्राय करू शकता. सो माझ्याकडून या प्रोडक्टला थम्सअप आहे. तुम्हालाही यामध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.